गुणवंत सदावर्ते हा फालतू माणूस आहे. खरं तर याचा गुणवंत ज्यांनी नाव ठेवला तो मूर्ख होता, कारण या मूर्खाचं नाव गुणवंत ठेवणं हा एक मोठा मूर्खपणा आहे आणि तो मूर्खच करू शकतो. खरं महाराष्ट्रात कुठलीही गोष्ट म्हणजे तो द- वाल्मिकी कराडला साहेब म्हणतो, जर तो वाल्मिकी कराडला साहेब म्हणत असेल ना, तर ज्या कुटुंबाचं घरातला माणूस गेला ना, त्या घरच्यांनी येऊन याला चपलीने मारला पाहिजे. हा सिद्धिविनायक मंदिरावर बोलतो, तिरुपती मंदिरावर जाऊन बोल, साऊथच्या एखाद्या मंदिरावर जाऊन बोल, कपडे काढून मारतील याला. पण महाराष्ट्राने या सगळ्यांना जास्त मुभा दिली आहे आणि जास्त मुभा मिळाल्यामुळे हे ह्याच्या गुणवंत सदावर्तेसारखे फालतू लोक जी आहे, जी त्यांच्या आकांना खुश करण्यासाठी कुठल्याही विषयात हा पडतो, त्याचा काही संबंध नाही. हा घरात गाढव पाळणारा गाढव हा आम्हाला शिकवणार. खरं तर याला बघितल्यावर आम्हाला एका म्हणजे एका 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 प्राण्याची आठवण येते, पग. पग नावाचा प्राणी आहे ना, त्याच्यासारखा हा दिसणारा माणूस.